आज AI मानवी जीवनाचा अविभाज्य भाग बनला आहे. कोणतेही क्षेत्र असो, त्यात ए आयचा वापर मोठ्या प्रमाणावर होत असताना दिसत आहे. त्यामुळे ए आयचा वापर योग्य आहे का, असे प्रश्न सुद्धा उपस्थित झाले आहेत. त्यातच आता सर्वात महत्वाचं असं क्षेत्र असलेलं वैद्यकीय क्षेत्र, यात सुद्धा ए आयचा वापर मोठ्या प्रमाणावर वाढत चालला आहे. ए आय आणि रोबोटिकने संशोधन, निदान आणि उपचार पद्धती बदलून टाकल्या आहेत. एवढंच नाही तर आज ए आयचा वापर करून सर्जरी सुद्धा केल्या जात आहेत. ए आय आधारित रोबोटिक टूलमुळे ऑपरेशन अधिक अचूक, सुरक्षित आणि वेदनारहित होतो. हे तंत्रज्ञान रुग्णासाठी जलद रिकव्हरी, कमी रक्तस्राव आणि कमी त्रास अशा सुविधा पुरवतो. भारतात देखील या प्रकारच्या तंत्रज्ञानाचा विस्तार मोठ्या प्रमाणावर होत आहे. देशातील काही प्रगत हॉस्पिटलमध्ये हे टूल्स वापरले जात आहेत आणि त्यामुळे वैद्यकीय क्षेत्रात एक नवा क्रांतिकारक बदल घडून येतोय. पुणे, मुंबई, दिल्ली, बेंगळुरू अशा शहरात वैद्यकीय संस्थांनी या तंत्रज्ञानाचा वापर करण्यास सुरुवात केली आहे. यात पुण्यात असलेल्या सना हॉस्पिटलमध्ये भारतातील पहिली fully automatic robotic knee replacement machine लावण्यात आली आहे आणि त्याला लोकांचा चांगला प्रतिसाद सुद्धा मिळत आहे. परंतु ही ए आय आधारित robotic knee replacement machine आहे तरी काय? या मशीनचा वापर करून सर्जरी करून घेणं सेफ आहे का? आणि पुण्यात ही मशीन कोणत्या दवाखान्यात आहे याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अमोल जाधव आणि तुम्ही पाहताय टाइम्स ऑफ महाराष्ट्र. पुण्यातले एक नामांकित हॉस्पिटल म्हणून सना हॉस्पिटल याची ओळख आहे. गेल्या अनेक वर्षापासून सना हॉस्पिटल रुग्णाची सेवा करत आहे. मागील काही दिवसापासून हे हॉस्पिटल चर्चेत आहे, कारण मागील काही दिवसापासून सना हॉस्पिटलमध्ये fully automatic robotic knee replacement machine लावण्यात आली आहे. या मशीनचा वापर करून गुडघ्यांच्या सर्जरी करण्यात येत आहेत. यात चर्चा होण्यासारखं काय आहे तर ही मशीन ए आय आधारित चालणारी फुल्ली ऑटोमॅटिक रोबोटिक मशीन आहे. या मशीनने सर्जरी केली तर पेशंट फक्त तीन तासात चालू शकतो. त्यामुळे सगळ्यांनाच या मशीन बद्दल जाणून घेण्याची उत्सुकता निर्माण झाली आहे. चला तर मग ही मशीन काय आहे ते पाहूयात. Fully automatic knee replacement machine ही एक अत्याधुनिक वैज्ञानिक तंत्रज्ञान आहे, जी गुडघ्या बदलण्याच्या शस्त्रक्रियेत पूर्णपणे रोबोटिक आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करते. यामध्ये मानवी हातांचा थेट वापर फारच कमी प्रमाणात होतो. बरंच काम रोबोट स्वतःच अचूकपणे करते. ही मशीन ऑपरेशन मध्ये तीन टप्पे तयार करते. यातला पहिला टप्पा पूर्व ऑपरेशन प्लॅनिंग. यामध्ये रुग्णाच्या गुडघ्याचे थ्री डी मॉडेल बनवले जातात. या मॉडेलवरून गुडघ्याची स्थिती, हाडांची घसरण आणि कोणत्या भागात बदल आवश्यक आहे हे ठरवले जातात आणि या माहितीच्या आधारे रोबोटिक सिस्टीम ऑपरेशनसाठी संपूर्ण प्लॅनिंग तयार करतं. याचा दुसरा टप्पा ऑपरेशन दरम्यानचा असतो. यात रोबोटिक आर्म सर्जनच्या नियंत्रणाखाली काम करतात. रोबोट अत्यंत सूक्ष्म आणि अचूक कटिंग करतो, त्यामुळे हाड आणि सांध्यांचा जास्त ताण टळतो. इम्प्लांट योग्य ठिकाणी आणि योग्य कोनात बसला जातो.
रोबोटिक प्रणाली लाईव्ह डेटा फीड वापरून प्रत्येक पावलावर ऑपरेशन अचूक ठरते. आता याचा तिसरा टप्पा ऑपरेशन नंतरचा आहे. यामध्ये ऑपरेशन नंतर रक्तस्राव कमी केलं जातं, वेदना कमी केल्या जातात, त्याचबरोबर रिकव्हरीचा कालावधी सुद्धा कमी केला जातो आणि ऑपरेशन अधिक सुरक्षित आणि सोप्या पद्धतीने पार पाडले जाते. आता या मशीनचे फायदे काय आहेत ते पण पाहूयात. या मशीनच्या वापराने ऑपरेशन मध्ये कमी दुखापत होते, त्याचबरोबर रुग्ण लवकर बरा होतो, इम्प्लांटची अचूक फिटिंग होते, कमी रक्तस्राव होतो, वेदना कमी होतात, असे अनेक फायदे आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही मशीन सेफ तर आहे ना? यावर बोलताना डॉक्टर सोहेल खान म्हणतात की हा पर्याय अत्यंत सुरक्षित आहे, कारण ऑपरेशन ए आयच्या सहाय्याने नियोजित केलं जातं आणि यावर पूर्णपणे डॉक्टरचा कंट्रोल असतो. मानवी चुका कमी होतात, त्याचबरोबर प्रत्येक ऑपरेशनचा डेटा रेकॉर्ड केला जातो आणि रुग्णाच्या सुरक्षतेसाठी सर्व नियम पाळले जातात. ही मशीन पुण्यात येणं म्हणजे वैद्यकीय क्षेत्रातला एक मोठा टप्पा आहे. त्यामुळे पुणे केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतासाठी एक वैद्यकीय इनोव्हेशन सेंटर बनत आहे. डॉक्टर सोहेल खान यांनी ही मशीन आणून पुण्यातील रुग्णांना अत्याधुनिक, सुरक्षित आणि जलद रिकव्हरीसाठी पर्याय उपलब्ध करून दिला आहे. ए आय आधारित robotic knee replacement हे फक्त एक नवीन तंत्रज्ञान नाही, तर वैद्यकीय क्षेत्रातील एक क्रांतिकारक पाऊल आहे. पुण्यातील सना हॉस्पिटलमध्ये याची सुरुवात झाली आहे आणि ही पद्धत भविष्यातील ऑपरेशनसाठी एक मार्गदर्शक ठरणार आहे. जर तुम्हाला किंवा तुमच्या जवळच्या कुणालाही गुडघा बदलण्याची गरज आहे तर पुण्यातील कौसरबाग भागातील सना हॉस्पिटलला भेट द्या आणि या रोबोटिक मशीनचा अनुभव घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा आणि असेच नवनवीन व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Times of Maharashtra.